जर घरी काही भाजीचं नसेल आणि तुमचं काही वेगळं खायची इच्छा होत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आज आपण चण्याच्या डाळीच्या गोळ्याची रेसिपी बघणार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गोळ्याची भाजी बनवण्याकरिता सर्वप्रथम मी या शेराने साधारण दोन शेर चण्याची डाळ घेतलेली आहे. त्याला आपण एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्याला साधारण ती चार ते पाच तास अशाच प्रकारे भिजत ठेवायची आहे. चण्याची डाळ ही साधारण चार ते पाच तास भिजून झालेली आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही चण्याची डाळ आपली भिजलेली आहे. या चण्याच्या डाळीला आपण मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेऊया. भाजीच्या फोडणीकरिता मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. अशा प्रकारे मिक्सरच्या सहाय्याने मी चण्याची डाळ मी बारीक करून घेतलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण डाळ ही बारीक करून घ्यायची आहे. यानंतर मी गोळ्याचा रसा बनवण्याकरिता एका भांड्यामध्ये साधारणतः चार मोठ्या चमच्याने चार चम्मच तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण थोडे जिरे मोहरी टाकूया. त्यासोबतच मी एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यासोबतच मी थोडा कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर मी साधारणतः दोन टेबलस्पून अद्रक लसूणचा पेस्ट घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत कांदे आणि अद्रक लसूणचा पेस्ट तेलामध्ये परतून घेऊया. त्यासोबतच मी यामध्ये थोडी कस्तुरी मेथी सुद्धा टाकलेली आहे, ते सुद्धा या तेलामध्ये परतून घेऊया.
कांदे आणि अद्रक लसूणचा पेस्ट हा छान तेलामध्ये लालसर झालेला आहे, ते तुम्ही बघू शकता. यानंतर आपण यामध्ये साधारणतः एक टेबलस्पून धने पावडर टाकूया. त्यासोबतच पाव टेबलस्पून आपण हळदसुद्धा यामध्ये टाकूया आणि अडीच टेबलस्पून आपण यामध्ये तिखट टाकलेले आहे. तुम्हाला तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकता. आणि त्यासोबतच एक टेबलस्पून मी काळा मसाला सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यासोबतच यामध्ये चवीपुरते मीठ टाकून हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला रस्सा हवा त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकून हा रस्सा उकळवून घ्यायचा आहे. यानंतर मी गोळे बनवण्याकरिता चण्याची डाळ अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकूया. त्यासोबतच पाव चम्मच मी हळद घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया आणि एक टेबलस्पून मी तिखट घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. डाळीमध्ये आपण तिखट, हळद आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण मिश्रण अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे. मिश्रण हे संपूर्ण एकजीव झाल्यानंतर आपण गोळे बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता आपला रस्सा हा उकळलेला आहे. आ, यानंतर आपण यामध्ये गोल गोल किंवा चापट अशा प्रमाणे गोळे बनवून या रस्स्यामध्ये टाकूया. तुम्हाला वाटेल त्या शेपमध्ये तुम्ही या मिश्रणाचे गोळे बनवून या रस्स्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपला रस्सा उकळलेला आहे. मी र-, या गोळ्याला गोल करून थोडे चापट अशा प्रमाणे यामध्ये गोळे टाकलेले आहे. तुम्ही गोल गोळे सुद्धा यामध्ये टाकू शकता. गोळे हे छान शिजतपर्यंत आपल्याला या रस्स्यामध्ये उकळवू द्यायचे आहे. गोळे शिजले की नाही ते बघण्यासाठी गोळे टाकल्यानंतर अशा प्रकारे गोळे हे वरती येतात, त्याप्रमाणे आपले गोळे हे शिजलेले आहे असे तुम्ही बघू शकता.
रस्यामध्ये गोळे हे छान उकळत आहे आणि छान शिजत सुद्धा आहे. यावर आपण झाकण ठेवून स्लो फ्लेममध्ये साधारणतः पाच ते दहा मिनिटे आपल्याला हे गोळे रस्यामध्ये उकळवून घ्यायचे आहे. गोळ्याला छान वाफ आलेली आहे आणि गोळे हे आपले शिजलेले सुद्धा आहे आणि ते वरती सुद्धा आलेले आहे. अशा प्रकारे आपली संपूर्णपणे ही गोळ्याची भाजी ही बनवून तयार झालेली आहे, ते तुम्ही बघू शकता. गॅस बंद करून मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.